वीरभद्र देवाच्या यात्रेला खरं तर अनेकांची नवसपूर्ती या ठिकाणी होत असते आणि या नवसपूर्ती झाल्यानंतर अनेक लोक दरवर्षी या यात्रेमध्ये 10 किलो, 5 किलो, 20 किलो अशी शेरणी वाटत असतात. म्हणजे शेरणी म्हणजे गूळ, हा गूळ या ठिकाणी वाटत असतात आणि या ठिकाणी हजारो किलो गूळ या ठिकाणी वाटला जातो. कारण श्रद्धेचं स्थान असलेले वीरभद्र महाराज या ठिकाणी अनेकांची नवसपूर्ती करत असतात, अनेकांना प्रचिती देत असतात आणि या प्रचितीने कदाचित या ठिकाणी अनेक भाविक भक्त आपण बघत असतो की शेरणी वाटत असतात. या शेरणीचा प्रसाद प्रत्येकजण घेत असतो आणि या ठिकाणी अनेकांना त्याचा एक आनंद वाटत असतो की नवसपूर्ती झाल्यावर आपण देवाला केलेले नवस देव पूर्ण करतो. या ठिकाणी प्रचिती अनेकांना येत असते.
राहत्यातील पंचक्रोशीमध्ये हे अत्यंत प्रसिद्ध असं देवस्थान आहे आणि या देवस्थानामध्ये अनेक भाविक भक्त येऊन वीरभद्र महाराजांच्या चरणी आपली मनोभावना, इच्छा, नवस बोलत असतात. त्या इच्छापूर्ती होत असते. ते जागृत देवस्थान असल्यामुळं प्रत्येकाचं या देवस्थानावर प्रचंड विश्वास आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी गुळाची शेरणी नावाचा प्रसाद देवाला अर्पित केला जातो. या ठिकाणी खूपसे भक्त भाविक या ठिकाणी हजारो किलो गुळ या ठिकाणी या उत्सवादरम्यान वाटला जातो आणि या उत्सवात मला सहभागी होण्याची संधी मिळाली. मी वीरभद्र महाराजांच्या चरणी लीन आहे. धन्यवाद.